नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. dhananjay munde dhananjay munde हे अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे मराठवाड्यातले ज्येष्ठ नेते, सध्या मंत्री नाहीत. मंत्रीपद जाऊन पाच महिने उलटले आहेत, तरी ते न्यूजमध्ये आहेत. न्यूजमध्ये यासाठी की मंत्रीपद गेल्यानंतरही मंत्री म्हणून मुंबईत मिळालेला सरकारी बंगला, सातपुडा बंगला त्यांनी सोडलेला नाही. पाच महिने उलटले, बंगला नाही म्हणून छगन भुजबळ बाहेर आहेत, पण अजून सोडलेलं नाही बंगला. का सोडलेलं नाही? काय सोडायचा मूड नाही काय? म्हणजे मध्यंतरी या बातम्या आल्या तेव्हा dhananjay mundeंनी खुलासा केला होता की माझं मुंबईत घर नाही, माझी मुलगी इथे शिकते आहे मुंबईत, त्यामुळे मला घर एवढ्यात सोडणं जमणार नाही वगैरे वगैरे. आता प्रत्येकाच्या अडचणी कुठल्या कुठल्या ना कुठल्या असणार, त्या अडचणी सांभाळत बसलं तर मुंबईत नव्या मंत्र्याला, नव्याने शपथ घेण्या घेणाऱ्या मंत्र्याला घर मिळणारच नाही, कारण प्रत्येकाचे प्रॉब्लेम्स आहेत. तर त्यात तर मुंडे यांनी म्हटलं होतं मुंबईत माझं घर नाही, पण आता त्यांचं मुंबईत घर आहे आणि ते मीडियाने शोधून काढलंय. मुंबईत चौपाटीवर त्यांचं दोन हजार चौरस फुटाचं एवढं मोठं घर आहे, दोन हजार चौरस फूट, ॲक्युरेट सांगायचं तर एकवीसशे वगैरे चौरस फुटाचं काय. चौपाटीवर, तेही चौपाटीवर आहे, चौपाटीवर, गिरगाव चौपाटीवर वीर भवन नावाची एक मोठी इमारत आहे, बावीस मजली इमारत आहे. त्या बावीस मजली इमारतीत नवव्या मजल्यावर मुंडे पती पत्नीच्या नावावर घर, घर आहे. म्हणजे हे, आणि त्याचा उमेदवारी अर्ज भरताना आपले मालमत्ता सांगावं लागते, लिहून द्यावं लागते, ते प्रतिज्ञापत्रावर लिहून द्यावं लागते. आणि ते मुंडेंनी लिहून दिलं आहे. त्या त्या प्रतिज्ञापत्रात या घराचा उल्लेख आहे.
विशेष हे विशेष आहे, त्या घराचा उल्लेख आहे की माझ्या नावाने मुंबईत घर आहे. याचा अर्थ पत्र पत्रकार पुढारी मंडळी आजची हे याच्यावरून लक्षात येते, कोणी सिरियसली घेत नाही मीडियाला. मीडियाने स्वतःच्या वागण्यानेच ही परिस्थिती ओढवली आहे स्वतःवर. मीडियाला कोणी सिरियसली घेत नाही, त्यांना माहीत आहे मीडिया सांभाळायची म्हणजे काय करावं लागते, ते करतायत. त्यामुळे कोणीच मीडियाला सिरियसली घेत नाही. त्यामुळे मुंबईत घर असताना घर नाही असं सांगायची हिंमत dhananjay munde करू शकतात, केली आहे त्यांनी. आता बावीस मजली इमारती यांचं घर आहे, ते दोन वर्षापूर्वी त्यांनी घेतलं आहे. किती रुपयात? सोळा कोटी रुपयात. सोळा कोटी रुपये किंमत आहे म्हणतात घराची. आपले महाराष्ट्र गरीब आहे, परंतु महाराष्ट्राचे नेते करोडपती आहेत, त्यामुळे चिंता करायचं कारण नाही. लोक निवडून देत आहेत. मग मराठी अस्मिता, मराठवाड्याची अस्मिता, मराठा अस्मिता वगैरे वगैरे आपल्याकडे पुष्कळ अस्मिता आहेत, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही. म्हणजे निवडणूक जाहीरनामा नसला तरी माणसं निवडून येत आहेत. सध्या या घरात कोणी राहत नाही, ते खरेदी केल्यापासून ते बंद आहे. मुंबईत मी सांगतो तुम्हाला, अर्ध्या अधिक घरे अशीच असतील की लोक इन्व्हेस्टमेंट म्हणून, गुंतवणूक म्हणून घेऊन ठेवतात, गरज पडली तर राहायला जातात, नाही तर आहे. तशी दोन चार वर्षांनी किंमत वाढतेच फ्लॅटची, नंतर विकून टाकतात. म्हणजे आम के आम आणि गुठली के दाम वगैरे ते आहे. हे तुम्ही मुंबईचा सर्वे केला तर तुम्हाला अर्धे अर्धी घरं हे असेच सापडतील, ज्यांना गरज नाही पण त्यांनी विकत घेऊन ठेवले आहेत. त्यामुळे मुंबईत एकच उद्योग आहे, म्हणजे घर बांधणे. वेगवेगळे फ्लॅट्स बांधले जात आहेत, ती त्याची गरज आहे की नाही. सरकारची हाऊसिंग पॉलिसी जी आहे कागदावर आहे, त्या गरजूंना घरं मिळत नाहीत आणि हे असे लोक घर घेऊन ठेवतात. सोळा कोटी रुपयाचं घर आहे. प्रॉब्लेम हा आहे की आता मंत्री झाले, मंत्री नसल्या, मंत्रीपद सोडा सोडल्या गेल्यानंतर घर सोडावं लागते. म्हणजे मुंडेंनी सोडलेलं नाही, dhananjay munde त्यांचं म्हणणं आहे माझे प्रॉब्लेम्स आहेत त्यामुळे मला घर पाहिजे. तर अशा वेळेला ते सार्वजनिक बांधकाम विभाग दंड म्हणून भाडं वसूल करते. तर हे समजा बेचाळीस लाख रुपये आता घ्यायचे आहेत दंड म्हणून.
सरकारला याच्याकडून, मुंडेंकडून बेचाळीस लाख. म्हणजे हे माफ करण्याचा दंड, बेचाळीस लाख माफ करण्याचा अधिकारी मुख्यमंत्र्याला आहे. मुख्यमंत्री कुठले अधिकार वापरत असतील ते असेच अधिकार वापरतात, याचा दंड माफ, त्याचा दंड माफ, कारण राजकारण आहे शेवटी. म्हणजे तुम्हाला काय वाटते, म्हणजे dhananjay munde घर का सोडत नसतील? त्यांना अजूनही आशा आहे का की आपण मंत्रिमंडळात परत येऊ म्हणून? पण ते अवघड दिसते, कारण ज्या पद्धतीने त्या त्यांच्या मराठवाड्यात ज्या ज्या केसेस सुरू आहेत त्यांच्या जवळच्या लोकांच्या, त्यामुळे ते एवढ्यात बाहेर म्हणजे अवघड आहे. मग मग मुंडे किती किती वर्ष आणखी किती काळ असा टांगून ठेवणार? आता एका प्रकरणात त्यांना क्लीन चिट मिळाली अशी बातमी होती, तर लगेच बातमी आल्या की बाबा dhananjay munde आता यांची मुंडेंची मंत्री वापसी होते आहे, पुन्हा मंत्री होत आहेत वगैरे वगैरे. नंतर लगेच बातमी आली की त्यांच्या ही एकच केस माफ झाली आहे, आणखी त्यांच्यावर केसेस आहेत, ते बऱ्याच चालणार आहेत. प्रश्न हा आहे की, की चुकीला माफी नाही, मग या या चुकांना माफी कशी मिळते? मुंडे घर का सोडत नाहीत? तुम्हाला काय वाटते? कॉमेंट करा. नमस्कार.